काश्मीरमध्ये मृत्युमुखी पडलेल्या तीन जणांचे मृतदेह हे डोंबिवलीकडे रवाना झालेले आहेत. हेमंत जोशी, अतुल मोने आणि संजय लेले यांचं पार्थिव डोंबिवलीमध्ये थोड्याच वेळात आणण्यात येईल. काश्मीरमध्ये सहलीसाठी गेलेले असताना तिथल्या दहशतवादी हल्ल्यात या तिघांचाही मृत्यू झाला. निकेश शार्दूल आपल्याला अपडेट देत आहेत. निकेश,
मृत्यू झालेल्या डोंबिवलीतील तीन रहिवाशांचं पार्थिव जे आहे ते मुंबईहून डोंबिवलीच्या दिशेने निघालेलं आहे. काही वेळातच तिघांचं पार्थिव जे आहे ते या ठिकाणी आणलं जाणार आहे. डोंबिवलीतलं हे भागशाळेचं मैदान आहे, त्या मैदानामध्ये तिघांचं पार्थिव जे आहे ते आणलं जाणार आहे. त्यामध्ये अतुल मोने, संजय लेले आणि हेमंत जोशी या तिन्ही पर्यटकांचं पार्थिव जे आहे ते याच भागशाळेच्या मैदानात आणलं जाणार आहे आणि याच मैदानात डोंबिवलीकरांकडनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली जी आहे ती वाहण्यात येणार आहे. ज्या ठिकाणी हे मैदान आहे त्या मैदानाच्या आसपासच या तिघांची घरं आहेत, ते हे एकाच कुटुंबातले आहेत, त्यामुळे त्यांचं पार्थिव जे आहे ते पहिला त्यांच्या राहत्या घरी नेलं जाणार आहे आणि त्या घरातनं नंतर पुन्हा एकदा ह्या भागशाळेच्या मैदानामध्ये श्रद्धांजली वाहिली वाहण्यासाठी जे आहे ते आणलं जाणार आहे. तत्पूर्वी जर आपण हे समोर दृश्य पाहिलं तर प्रत्येक डोंबिवलीकर जे आहेत, प्रत्येक डोंबिवलीकरांवरती एक शोककळा जी आहे ती पसरलेली आहे आणि म्हणूनच श्रद्धांजली वाहण्यासाठी हे सर्व डोंबिवलीकर जे आहेत ते या भागशाळेच्या मैदानामध्ये एकवटलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. dombivli शहरातले सर्वच राजकीय पक्षाचे नेते असतील, पदाधिकारी असतील, ते देखील या ठिकाणी श्रद्धांजली वाहण्यासाठी आलेले आपल्याला पाहायला मिळतात. या भागशाळेच्या मैदानामध्ये ज्या वेळेला हे पार्थिव ठेवलं जाईल त्यावेळेला सर्व डोंबिवलीकरांच्या वतीने या तिघांना भावपूर्ण श्रद्धांजली जी आहे ती वाहिली जाणार आहे आणि त्यानंतर या तिघांचंही पार्थिव जे आहे ते समोर असलेल्या ट्रकमध्ये सजवलं जाणार आहे आणि त्यांची अंत्ययात्रा जी आहे ती ह्या संपूर्ण dombivli शहरातनं जी आहे ती नेण्यात येणार आणि जवळपासच्या स्मशानभूमीमध्ये त्या ह्या तिघांवरती जे आहे ते अंत्यसंस्कार केले जाणार आहे. मात्र तत्पूर्वीच हे पा पार्थिव आणण्याच्या आधीच डोंबिवलीकरांनी त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी मैदानामध्ये एकच गर्दी केलेली पाहायला मिळते. खरं तर ज्या वेळेला ह्या तिघांचं पार्थिव मुंबई विमानतळावरती आल्याची बातमी डोंबिवलीकरांना कळली त्यावेळेपासून दुपारपासूनच भर उन्हातच हे सर्व डोंबिवलीकर जे आहेत ते श्रद्धांजली वाहण्यासाठी या मैदानामध्ये एकवटलेले पाहायला मिळत आहेत. हळूहळू हे मैदान जे आहे ते आणखीन देखील भरत असलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. काही क्षणातच तिघांचं पार्थिव जे आहे.
अगदी अगदी त्यामुळे डोंबिवलीकरांना प्रतीक्षा आहे हे कधी त्यांना या ठिकाणी पार्थिव आणलं जाईल आणि त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी डोंबिवलीकरांनी मोठी गर्दी केलेली आहे.